दुर्गा देवीची नऊ रूपे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आदिशक्ती दुर्गेच्या 9 रूपांचीही पूजा केली जाते. मातेची ही 9 रूपे नवदुर्गा म्हणून ओळखली जातात. नवरात्रीच्या 9 दिवसात दुर्गा देवींच्या 9 रूपांची पूजा केली जाते. पहिली शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचरिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी, नववी सिद्धिदात्री. नवरात्रीचे 9 दिवस उपवास केल्यानंतर आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या तिथीला उपवासाची सांगता केली जाते. देवीने आपल्यावर प्रसन्न व्हावे आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद द्यावे यासाठी देवीला कोणते पदार्थ नैवेद्य म्हणून द्यावे याची उत्सुकता प्रत्येकालाच असते. या 9 दिवसात काही लोक उपवास करतात. हिंदूंचा कोणताही उपवास हा प्रसादाशिवाय पूर्ण होत नाही. नवरात्रीच्या 9 दिवसात 9 देवींना वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात. चला तर मग 9 देवींचे भोग जाणून घेऊया. पहिली आहे माता शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे पहिले रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. माता शैलपुत्री हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या आहे आणि म्हणूनच तिचे नाव शैलपुत्री पडले. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध तूप अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. दुसरी माता आहे माता ब्रह्मचरिणी. आश्विन महिन्यात दुसऱ्या दिवशी श्री दुर्गेचे रूप असलेल्या माता ब्रह्मचरिणीची पूजा केली जाते. या रूपातील माता तपस्वी आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली होती. या रूपामुळे तिचे नाव ब्रह्मचरिणी पडले. या दिवशी या देवीला साखर अर्पण केल्याने घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढते. तिसरी माता आहे माता चंद्रघंटा. मातेच्या तिसऱ्या रूपात चंद्रघंटाची पूजा केली जाते. चंद्रघंटाच्या कपाळावर चंद्र अर्धवट अवस्थेत आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. चंद्रघंटा मातेची उपासना केल्याने सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात आणि संकटापासून मुक्ती मिळते. मातेची पूजा करताना तिला दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई किंवा खीर अर्पण केली जाते. ब्राह्मणाला अन्नदान करण्यासाठी ताटही काढले जाते. ब्राह्मणाला भोजनासह दक्षिणा दिली जाते. चंद्रघंटा मातेला खीर अर्पण केल्याने उपवास करणाऱ्याला दुःखापासून मुक्ती मिळते आणि परम आनंदाची प्राप्ती होते. चौथी माता आहे माता कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजा करावी लागते. माता कुष्मांडाचे हे चौथे रूप आहे. एका मान्यतेनुसार विश्वाची उत्पत्ती कुष्मांडा मातेच्या उदरातूनच झाली आहे. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी तिची पूजा केली जाते. जो मनुष्य चौथ्या नवरात्रीचे पूर्ण विधिवत उपवास करतो त्याचे सर्व रोग दुःख नष्ट होतात.
या दिवशी माता कुष्मांडाची पूजा केल्यानंतर तिला मालपुआ अर्पण केला जातो. मंदिरात प्रसाद वाटणे या दिवशी शुभ आहे. या दिवशी मालपुआ अर्पण केल्याने माता प्रसन्न होते आणि व्रत करणाऱ्याच्या बुद्धीचा विकास होतो. त्याचबरोबर निर्णय घेण्याची क्षमता वाढते. पाचवी माता आहे माता स्कंद माता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. आई स्कंद माता कुमार कार्तिकेयची आई आहे. पाचव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. या रूपाची पूजा केल्यास आपोआप सर्व सिद्धी प्राप्त होतात. दिवसभर उपवास केल्यानंतर मातेला केळी अर्पण केली जातात, त्याने शरीर निरोगी राहते. सहावी माता आहे माता कात्यायनी. माता कात्यायनी हे दुर्गेचे सहावे रूप आहे. आश्विन महिन्याच्या सहाव्या दिवशी मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनीची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणून तिला कात्यायनी असे म्हणतात. या दिवशी देवीला मध अर्पण केल्याने आकर्षण शक्ती लवकर वाढते. सातवी माता आहे माता कालरात्री. सप्तमी तिथीला मातेच्या कालरात्रीची पूजा केली जाते. ही माता काल म्हणजेच वाईट शक्तींचा नाश करणारी आहे, म्हणूनच तिला कालरात्री असे म्हणतात. या दिवशी उपवास केल्यानंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. या नैवेद्याचे ताट जेवणासोबत ब्राह्मणांना दिले जाते. अशा प्रकारे मातेची आराधना केल्याने व्यक्तीवर येणाऱ्या दुःखापासून मुक्ती मिळते आणि उपवासाला होणारा त्रासही अचानक कमी होतो. आठवी माता आहे माता महागौरी. श्री दुर्गा अष्टमीच्या दिवशी मातेचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. गोऱ्या रंगामुळे तिचे नाव महागौरी ठेवण्यात आले. मातेच्या या रूपाची पूजा केल्यानंतर माता प्रसन्न होते आणि उपवास करणाऱ्याला आशीर्वाद देते. या दिवशी मातेला नारळ अर्पण केला जातो. ही आई निपुत्रिक मुलांच्या इच्छा पूर्ण करते. नववी माता आहे माता सिद्धिदात्री. नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्री सर्व प्रकारची सिद्धी देते असे म्हणतात. नवरात्रीच्या नवव्या दिवशी या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी तीळ अर्पण केले जातात. हे व्रत व्यक्तीला मृत्यूच्या भीतीपासून मुक्त करते आणि अनुचित घटनांना प्रतिबंध करते. ही झाली दुर्गा मातेची 9 रूपे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.